पत्रकारांना सुद्धा एका गोष्टीचं कायमच भान ठेवावं लागतं आणि ते ठेवलं पाहिजे की पत्रकार म्हणजे हा जळता निखारा आहे. पत्रकार हा नेहमी जळता निखारा आहे. त्याची दहशत, त्याची भीती, त्याचा आदर हा समाजामध्ये असलाच पाहिजे. जळता निखारा हा समाजाच्या पदरामध्ये टाकणं हे त्यांचं कर्तव्यच आहे, पण त्याच कर्तव्याबरोबर त्याने एका गोष्टीचं भान सुद्धा ठेवलं पाहिजे की मी ज्याच्या पदरामध्ये हा निखारा टाकतोय त्याच्या त्या निखाऱ्याची त्याला भीती वाटली पाहिजे, दहशत वाटली पाहिजे, पण त्या निखाऱ्यामुळे त्याचा पदर मात्र जळता कामा नये याची सुद्धा काळजी त्यांनी घेतली पाहिजे. कोणाचा पदर जाळण्याकरता मी हा निखारा कोणाच्या पदरात टाकत नाही, कोणाचा पदर जाळण्याकरता म्हणून मी हा कोणाचा निखारा हा कोणाच्या पदरामध्ये टाकत नाही. तर तू चुकलास, तू गैरवागलास, तू चुकीचं काय केलंस तर हा निखारा सुद्धा तुला जाळायला मागे पुढे बघणार नाही, अशी आदरयुक्त भीती निर्माण झाली पाहिजे. अशी पत्रकारिता या देशामध्ये, या राज्यामध्ये कायम होत आलेली आहे आणि ती कायम होत राहावी एवढीच फक्त अपेक्षा व्यक्त करतो. माझं वेळेचं बंधन.